नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणानंतर पुण्यातील पब आणि बारवर मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई झालेली होती. ललित पाटील प्रकरण असेल त्यावेळीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ड्रग्सचं प्रकरण हे चर्चेत आलेलं होतं. परंतु पोर्शे कार अपघात प्रकरणाच्या नंतर जे आहे ज्या ठिकाणी वेदांत अग्रवाल यांनी पार्टी केलेली होती त्या ठिकाणच्या बार असेल, पब असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कारवाई झालेली आहे. हे प्रकरण पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. या प्रकरणाची महाराष्ट्रभर मोठी चर्चा झालेली होती. त्यानंतर पुण्यातील अनधिकृत पब असतील, बार असतील, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाईसुद्धा करण्यात आलेली होती. परंतु ह्या प्रकरणाला जेमतेम महिना उलटतो न उलटतो तोच पुण्यामध्ये FC रोडवरतील L3 hotel या ठिकाणी पहाटेपर्यंत पार्टी चालू असल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या व्हिडिओमध्ये काही तरुण जे आहे ड्रग्ज घेत असल्याचा एक व्हिडिओ असल्याचं दिसून येत आहे. आणि या प्रकरणाचा जो काही तपास आहे सध्या पोलीस करतायत, उत्पादन शुल्क विभाग सुद्धा करतायत. या बाबतीचा आपण TOP NEWS MARATHIचा स्पेशल रिपोर्ट पाहूयात. पुण्यातील कल्याणीनगर भागातील पोर्शे कार अपघात प्रकरण असेल किंवा ललित पाटील ड्रग्ज प्रकरण, या प्रकरणामुळे पुणे जिल्हा हा काही दिवसांपासून चांगला चर्चेत आलाय. आता त्यात भर पडली ती पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील L3 या नामांकित हॉटेलमध्ये पार्टीत तरुणांचा ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. या हॉटेलमध्ये सुरू असलेल्या पार्टीमध्ये काही तरुण बाथरूममध्ये ड्रग्ज घेत आहेत. काही तरुण ड्रग्ज घेत असतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. काही दिवसांपूर्वी कल्याणीनगर परिसरात प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल याच्या अल्पवयीन मुलाने बेधुंद अवस्थेत कार चालवताना तरुण तरुणीला चिरडल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पुण्यातील बार आणि हॉटेलवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली. त्यानंतर काही पब आणि बार चालकांवर कारवाई देखील करण्यात आली. मात्र अद्यापही काही पब रात्री उशिरापर्यंत सुरूच असल्याचं दिसून येतंय. पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील L3 hotel हे पहाटे 5 पर्यंत चालूच असल्याचं समोर आलं असून पहाटे 5 पर्यंत या ठिकाणी पार्टी सुरू होती, ही बाब पुढे आली आहे. या प्रकरणाची केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी गंभीर दखल घेतली. याबाबत त्यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात ते म्हणाले की काही तरुण अंमली पदार्थाचं सेवन करत असल्याचं व्हिडिओ वृत्तवाहिन्यांमधून पुढे आले असून हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. या संदर्भात पुणे पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार यांच्याशी माझं बोलणं झालं असून ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडलाय त्या पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांना आणि जबाबदार घटकांना तातडीने निलंबित करण्याच्या सूचनाही मुरलीधर मोहोळ यांनी दिल्यात.
शिवाय संबंधित हॉटेलचे चालक आणि मालक यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. सदरील प्रकार आणि त्यामुळे आपल्या पुण्याची होणारी बदनामी कधीही सहन केली जाणार नाही, असं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले. पुण्यातील FC रोडवरील L3 हॉटेलमधील एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी याबाबत काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
पोर्शे कार अपघात प्रकरण घडल्यानंतर थोडेफार दिवस पबसाठी, क्लबसाठी जे काही निर्बंध घालण्यात आले होते ते सगळे पाळले गेले. मात्र पुन्हा एकदा पहिले पाडे 55च होताना पुण्यामध्ये पाहायला मिळतात, कारण पुन्हा एकदा पुण्यातले जे पब आहेत, हॉटेल्स आहेत ते मध्यरात्रीपर्यंत, कदाचित पहाटेपर्यंत सुद्धा चालताना पाहायला मिळतात. असाच एक व्हिडिओ सुद्धा सध्या समोर आलेला आहे, ज्यामध्ये पहाटे 5 वाजेपर्यंत पुण्यातल्या FC रोडच्या भागामधल्या एका हॉटेलमध्ये पार्ट्या चालू होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी ड्रग्ज सुद्धा केले जात होते असं सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. या सगळ्यावरच बोलण्यासाठी माझ्याबरोबर आमदार रवींद्र धंगेकर आहेत. रवी भाऊ, पहिल्यापासून तुम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करताय, ड्रग्ज प्रकरण असेल किंवा मग आता हे पबचं प्रकरण असेल, पुन्हा एकदा तेच चालू झालेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
पुणे शहरात चाललंय काय ही शंका पुणेकरांना रोज येते. आज रोज पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढते, पब वाढतायत, अंमली पदार्थ विकणारी लोक वाढतायत आणि हॉटेलमध्ये सर्रास अंमली पदार्थ पहाटे 5-5 वाजेपर्यंत मिळतात. ही वस्तुस्थिती खरी आहे. पब बंद केले पण ते बेकायदेशीर होते म्हणून बंद केले, आम्ही आवाज उठवला म्हणून बंद केले. आणि ज्या पद्धतीनं हप्तेखोरी, पाकिट संस्कृती ही मोडीत निघत नाही तोपर्यंत हे पुणेकरांना भोगावं लागणार आहे. त्या खात्याचे मंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई यांना वारंवार पुणेकर पोलीस खात्याचा रिपोर्ट आहे आणि सगळ्या गोष्टीचा माहिती घेऊन जर अशा पद्धतीचं जर बार संस्कृती जर आणि पब संस्कृती आणि अंमली पदार्थ संस्कृती जर पुणे शहरात वावरत असेल तर हे विद्येचं माहेरघर आहे, हे छत्रपतींचं पुणे आहे, हे महात्मा फुलेंचं पुणे आहे, हे लोकमान्य टिळकांचं पुणे आहे आणि राष्ट्रपुरुषांच्या पुण्यामध्ये हा लागणारा डाग हा पुसण्याचं काम हे करणार आहेत का नाही? आणि जर हा डाग जर पुसणार नसेल तर मग हप्तेखोरीच्या नादामध्ये हे पुणेकरांची वाट लावताना आपल्याला दिसतात. जे गुन्हेगार असतील, जे पोलीस पब मालक असतील, हे सगळे गुन्हेगार आहेत आणि यांचा निवडणुकीमध्ये उपयोग करायचा, यांच्यावर पैसा उपलब्ध करायचा, राजकारणात वापरायचा आणि पुणेकरांना दिशाभूल करून मतं पदरात पाडून घ्यायची आणि पुणेकरांना जे भोगायचं ते भोगायला लागतंच आहे. आज ज्या पद्धतीने हे पब चालू आहेत यांना काय पद्धतीने सील बसवलं पाहिजे. देशाने मोठ्या गोष्टी न करता आणि कसायसारखं न वागता पुणेकरांचा विचार करून वागावं. पाकिटं काही दिवस थांबावेत, एवढा पैसा त्यांना आहे, त्या पैशाने काय होणार आहे, पण हा पापाचा पैसा त्यांनी घरात नेऊ नये आणि ताबडतोब हे थांबावं आणि ह्या पापात त्यांनी भागीदारी होऊ नये असं माझं कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे.
त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय की ड्रग्ज सुद्धा त्या ठिकाणी केले जात होते. पहाटे 5 वाजेपर्यंत चालू होतं. पोलिसांना या गोष्टी माहीतच नसतील असं तर नाहीये, पोलिसांना माहीत असतील तरीही जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केलं जात आहे का, किंवा मग फक्त दाखवण्यापुरतं काही दिवस हे सगळं बंद केलं गेलं आणि आता पुन्हा चालू झालंय?
ह्याच्यामध्ये हप्ता वाढवण्याचं काम झालंय. मग पहिला 500 होता तर आता 1000 झालाय. आणि पुणे शहराच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने पब, ज्या पद्धतीने बार, ज्या पद्धतीने हुक्का पार्लर चालतात ते पोलिसांच्या आशीर्वादाखाली चालतात आणि पोलीस ह्याला भागीदार आहेत. ग्रामीणमध्ये बघितलं तर भोगाव असेल, कोथरूड असेल, तळेगाव असतील, तुम्हाला सांगतो वडगाव शेरी असेल, कोथरूड असेल, ह्या सगळ्या परिसरामध्ये सर्रास बार उघडे असतात. रात्री अपरात्री हे बार चालू असतात. ह्याच्यामध्ये बिंदास हे सगळे पब मालक, बार मालक, गुन्हेगार हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबरोबर हातात हात घालून काम करतात आणि त्यांच्या ताकदीवर ह्या अशा पद्धतीने बार चालू आहेत. पोलिसांनी कोणाला न पाठीशी घालता, स्वतःची बदनामी न करून घेता याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. आजही पब 4-4 वाजेपर्यंत चालू असतात आणि ज्या पद्धतीने येणारा त्यामध्ये जे नियम आहेत हे नियम कुठलेही पाळले जात नाही. ह्याच्यासाठी कुठली यंत्रणा नाही आणि हे सगळं बोगस पद्धतीचं काम चाललं, पाकिट संस्कृतीचं काम चाललं, हे थांबलं पाहिजे.
भाऊ, तुम्ही काही दिवसांपूर्वी एक यादी घेऊन भेटला होतात, पोलीस आयुक्तांना भेटलात, त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा भेटला होतात की हप्ते घेतले जातात पोलिसांकडून. त्या प्रकरणात पुढे तुम्ही काही पाठपुरावा केलाय का? ते प्रकरण कुठपर्यंत आलंय?
निर्लज्ज सरकारला हे कळत नाही आणि निर्लज्जपणाचा आता कळस आहे, हे सगळं माहिती आहे. भोगावमध्ये ज्या पद्धतीनं ग्रामीणचे पोलीस अधिकारी पैसे घेतात ते पार्टनर येतात, तर अजूनही तिथं कारवाई झाली नाही. आजही पहाटे 4-4 वाजेपर्यंत तिथं रस्ते ब्लॉक असतात आणि जिथं सौंदर्याने नटलेल्या तळ्याच्या भागात जे नटलेला भाग आहे तिथं बार संस्कृती, पब संस्कृती, दारू पिणारी संस्कृती ही पोलिसांच्या आशीर्वादाखाली चालते आणि ह्याला जबाबदारी सगळे पोलीस खाते आणि पोलीस खात्याच्या हाकेच्या अंतावर पोलीस खाते. मग त्यांना कळलं नाही की इथे 4 वाजेपर्यंत बार चालू आहे. सगळ्या गोष्टी माहिती आहेत, फक्त पाकिट संस्कृती इथली थांबली पाहिजे. आणि नाही तर मला जशी राजपूतची यादी वाचली तशी मला आता पोलीस स्टेशनला जाऊन यादी वाचायची वेळ येईल आणि ती वेळ त्यांनी आणू नये हे माझं मत आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये वारंवार आक्रमक होताना दिसलात, पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर आता आम्हाला या सगळ्या प्रकरणात पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेले दिसतात.
मी पुणेकर आहे, पुणे माझं कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबाची काळजी घेणे त्यात काय गैर नाही. मग मी लढणार आहे, शेवटी माझ्या कुटुंबासाठी मला लढावंच लागणार ना.
नक्कीच माझ्याबरोबर आमदार रवींद्र धंगेकर होते. ज्या पद्धतीने आतापर्यंत ते या सगळ्या विरोधात आवाज उठवत आले तसाच आवाज इथून पुढेही उठवणार आहे असं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर जे पब आणि बार रात्रीपर्यंत उघडे असतात हे पोलिसांना माहीत असतं, तरी सुद्धा पोलीस जाणून बुजून काहीतरी एक अर्थकारण यामध्ये दडलंय की काय असा सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. त्या संदर्भात सुद्धा त्वरित पोलिसांनी कारवाई करावी, त्यांचे कुठेतरी एक बाकीचं अर्थकारण बाजूला सारून पुणेकरांच्या दृष्टिकोनातून चांगला निर्णय घ्यावा आणि या पब संस्कृतीवरती किंवा पुन्हा एकदा पहाटेपर्यंतच्या ज्या पार्ट्या चालू झालेल्या आहेत त्यांच्यावरती आळा घालावा असं मत त्यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे पुणे पोलीस आता कुठेतरी पुन्हा एकदा जागे होणार का आणि पुन्हा एकदा कठोर कारवाई या सगळ्या पब मालकांवरती, पार्ट्या करणाऱ्यांवरती करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील L3 हॉटेलमधील एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या व्हिडिओचा तपास करण्यासाठी पोलिसांचं पथक त्याचबरोबर उत्पादन शुल्क विभागाचं पथक जे आहे या ठिकाणी दाखल झालं होतं. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. L3 या हॉटेलमधला एक व्हिडिओ जो व्हायरल झाला होता. पहाटे 5 वाजेपर्यंत या हॉटेलमध्ये पार्ट्या चालू होत्या, त्याचबरोबर ड्रग्ज सुद्धा केले जात होते. त्याच हॉटेलवरती सध्या पुणे पोलिसांची धाड पडलेली आहे. मी त्या हॉटेल बाहेरच उभी आहे, तुम्ही पाहू शकता L3 नावाचं हेच ते हॉटेल आहे, बार आहे, ज्यावरती सध्या पुणे पोलिसांची धाड पडलेली आहे. पुणे पोलिसांचं पथक या ठिकाणी रवाना झालेलं आहे. पोलिसांचं पथक आहे, यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांबरोबरच राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सुद्धा अधिकारी आहेत. पुण्याच्या FC रोडवरती हे हॉटेल आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की पुण्यामध्ये जे पब आणि हॉटेल्सवरती कारवाई होत होती ते शक्यतो पुण्याचा जो मध्यवर्ती भाग आहे, पुण्यातला पेठा आहे तो सोडून इतर भागांमध्ये असणारे हे पब्स होते. मात्र पुण्यातला सगळ्यात जास्त वर्दळीचा परिसर आहे, मध्यवर्ती भाग आहे, या मध्यवर्ती भागामध्ये हे हॉटेल आहे, ज्या हॉटेलवरती आता कारवाई झाली. आपण पाहू शकतो या ठिकाणी पुणे पोलिसांच्या गाड्या सुद्धा उभ्या आहेत. जवळपास अर्धा एक तासापूर्वी या ठिकाणी पुणे पोलिसांचं पथक जे आहे ते तपासणी करण्यासाठी आलं होतं. आत्ता सुद्धा आतमध्ये तपासणी चालू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण हॉटेलचं हे नाव पाहू शकतो, मात्र हे जे हॉटेल आहे ते ही जी इमारत दिसते या इमारतीच्या दुसऱ्या साईडला हे हॉटेल आहे. नुकतंच या ठिकाणी ACP Amol झेंडे हे सुद्धा दाखल झालेले आहेत. वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सुद्धा अधिकारी आलेले आहेत आणि यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आता पुणे पोलिसांकडून तपास सुरू आहे. नेमकं काय या रात्री झालं होतं, काल जी 5 वाजेपर्यंत पार्टी झाली या पार्टीत नेमकं काय काय झालं होतं, कारण काही मुलं जी आहेत त्यांच्याकडे ड्रग्ज सुद्धा असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात येत होतं. मग खरंच ड्रग्ज होते का, ही मुलं कोण होती, या संदर्भातला सगळाच तपास करण्यासाठी सध्या पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांच्या तपासात काय निष्पन्न होतं हे पाहणं मात्र आता महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.
पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील L3 हॉटेलमध्ये पहाटे 5 पर्यंत पार्टी सुरू असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. याबाबत नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
पुण्यात मध्यरात्रीपर्यंत चालू असलेले पब्स, हॉटेल्स, त्यामध्ये होणारी ड्रग्ज विक्री हे सगळी प्रकरणं सध्या खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. L3 वरती कारवाई झालेली आहे, त्या ठिकाणी असलेला मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे, त्याचबरोबर साऊंड सिस्टीम सुद्धा होत्या त्या सुद्धा जप्त करण्यात आल्या आहेत. चालक आणि मालक यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याच सगळ्यावरती बोलण्यासाठी माझ्याबरोबर आता काही तरुण मुलं आहेत. तरुणांना या सगळ्यामध्ये काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत, कारण या सगळ्या ड्रग्सच्या विळख्यात आणि पब्सच्या विळख्यात सगळ्यात जास्त जर कोणी अडकलं असेल तर ते हेच तरुण आहेत. त्यामुळे तरुणांकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या या सगळ्यावरती प्रतिक्रिया काय आहेत. काय सांगाल, तुम्ही सगळेजण यंग आहात, काय वाटतं, हे सगळे ड्रग्ज वगैरे तुम्ही पुण्यामध्ये बघताय, याआधी तुम्ही कधी लहानपणी असं काही ऐकलं पण नसेल पुण्यामध्ये, आत्ता आत्ता हे सगळं स्टार्ट झालंय, तरुण म्हणून, युवक म्हणून कसं बघताय याकडे?
हे सगळं पार्टी वगैरे बंद केलं पाहिजे. रात्री 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत पार्ट्या चालू राहतात. दिवस दिवसभर पोरं नशेमध्ये असतात. काय उपयोग नाही आहे सगळ्या गोष्टींचा. स्पोर्ट्स वगैरेमध्ये लोकं पुढं जात नाही आहेत. आपलं यूथ असंच बिघडत चाललं आहे. सॉरी.
तू काय सांगशील, तुला काय वाटतं, तुझ्याच वयाची ही मुलं असतात जी सगळ्या पार्ट्यांमध्ये इन्व्हॉल्व्ह असतात, 18च्या आतली सुद्धा काही मुलं असतात, यामुळे परत गुन्हेगारी सुद्धा वाढतीये, सगळं काही ड्रग्ज आणि पार्ट्या यांच्या भोवती फिरतंय.
या या इन्सिडेंटच्या आधीच एक इन्सिडेंट झाला होता. ते डोंगरावर दोन पोरी ड्रग्स दारू पिऊन गेलते. तर ते असं बघून ते आणि त्याच्यात ते बाहेर नव्हते आणि ते बघून खूप वाईट वाटलं. त्यांच्या घरातल्यांना बी तसंच वाटलं असं काय म्हणजे हे चुकीचंच आहे.
मग तुला काय वाटतंय की आत्ताच्या तरुण पिढीने नेमकं कसं वागलं पाहिजे? पुण्यामध्ये हे पब वगैरे तू आधी कधी पाहिलं नसशील, आत्ताच वाढतंय हे सगळं, त्याबद्दल एक तरुण म्हणून काय वाटतं?
मग आता चुकीचंच वाटतंय. हे जे घडतंय ते चुकीचं आहे आणि त्यात पबमध्ये लहान पोरं आहे, खूपच चुकीची गोष्ट आहे.
तू सुद्धा बघत असशील, तुझ्याच वयाची काही मुलं असतात, कदाचित तुझे क्लासमेट सुद्धा असतील, हे सगळं करणारे असतील, कुठून ना कुठून तुझ्या कानावरती पण हे सगळ्या गोष्टी येत असतील, कधीतरी तुला सुद्धा इन्व्हाइट केलं जात असेल अशा पार्ट्यांसाठी. या सगळ्याला इग्नोर कसं करावं किंवा काय वाटतं, एक तरुण म्हणून, पुणेकर म्हणून कसं बघतोय तू याकडे?
हे जास्त करून तर लॉकडाऊन नंतर सुरू झालं आहे सगळं. आणि मी ते एकच म्हणेन, आपलं स्पोर्ट्सवरती फोकस करा, स्टडीजवरती फोकस करा. हे याच्यामध्ये काय ठेवलं नाही आहे 12-1पर्यंत पार्टी वगैरे. हे फक्त टेम्पररी हॅपीनेस आहे, बाकी काय नाही आहे. माझं एवढंच म्हणणं आहे.
मध्यंतरी आमदारांनी आंदोलन केलं होतं ह्या संदर्भात. एक्साईज कमिशनरांनी सांगितलं होतं की रात्री 1 वाजेपर्यंतच फक्त परवानगी आहे उघडं ठेवण्याची. तर मग हे रात्री 3 वाजेपर्यंत उघडं कसं होतं? आणि दुसरं म्हणजे ड्रग्ज इथे आले कसे काय? मग पोलिसांचा आणि एक्साईज डिपार्टमेंटचा उपयोग काय मग? जर का हे सगळं असं राजरोसपणे चालू राहणार असेल तर मग यांचा उपयोग काय? मग यांचा संबंध आहे का याच्यामध्ये? हा तपास केला पाहिजे. आणि ही कारवाई म्हणजे हा निव्वळ शो ऑफ आहे का? हे 4 दिवस कारवाई करते, नंतर पेपरला आणि मीडियामध्ये बातम्या यायच्या नंतर बंद होऊन जाईल आणि लोकही विसरून जातील. मग ही कारवाई मुळापर्यंत होणार का? जे मूळ ते ह्याच्यात जे आहेत इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. हे वरवरती कारवाई करण्यात काय उपयोग नाही आहे.
तू पहिल्यापासून पुण्यात राहत असशील, पुणे हे सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं, शिक्षणासाठी मुलं खूप लांबून पुण्यामध्ये येतात, तर काय वाटतं आपलं पुणे कुठेतरी खूप जास्त भरकटत चाललंय असं वाटतं का?
हा क्लबसाठी किंवा पार्टीसाठी खूप म्हणजे पुणे खूप फेमस झालं आहे. म्हणजे कोरेगाव पार्क, कोथरूड त्या साईडला रात्री रात्रीपर्यंत पार्ट्या होत राहतात 1-2 वाजेपर्यंत, ते बंद झालं पाहिजे.
तुझ्याच वयाची मुलं असतात जी पार्ट्या करतात, त्या मुलांना तुला काही सांगायचं असेल तर काय सांग?
पार्टी वगैरे करणं हे ठीक आहे, पण फक्त जास्त ड्रग्ज वगैरे घेणं किंवा अल्कोहोल घेणं एजच्या खालीपर्यंत ते ठीक नाही आहे.
नक्कीच आपण बघतोय की ही सगळी तरुण पिढी आहे, तरुणांना या सगळ्या पार्ट्या असतील किंवा मग ड्रग्ज वगैरेचं प्रकरण असेल, हे सगळं आवडत नाहीये असंच पाहायला मिळतंय. कारण अतिशय लहान वयातली ही सगळी मुलं आहेत आणि ही सगळी मुलं खरं तर यांच्याच वयाची मुलं आपल्याला पब्समध्ये पार्ट्या करताना दिसून येतात. मात्र ही मुलं असं सांगतायत की ड्रग्ज करू नका किंवा हे जे लेट नाईटपर्यंत पार्ट्या करतात हे सगळं न करता पुणे जे आहे ते सांस्कृतिक राजधानी आहे, तसाच वारसा पुण्याचा राहिला पाहिजे आणि सगळ्याच तरुणांनी त्यांचा अभ्यास असेल, त्यांचं करिअर असेल, या सगळ्यावरती फोकस केला असेल करायला हवं. त्याचबरोबर पार्टी करणं हे ठीक आहे, मात्र त्या पार्ट्यांमध्ये अल्कोहोल सेवन करणं, मद्यप्राशन करणं, त्याचबरोबर ड्रग्ज घेणं हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे असं सांगताना ही सगळी तरुण पिढी पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune. पुण्यातील ज्या L3 हॉटेलमधला व्हिडिओ व्हायरल झाला होता, या व्हिडिओमध्ये काही मुलं जी आहेत ती मध्यरात्रीपर्यंत पार्ट्या करत होती. खरं तर पहाटे 5 पर्यंत या ठिकाणी पार्ट्या झाल्या होत्या. त्याचबरोबर ड्रग्ज करताना, ड्रग्जचं सेवन करताना सुद्धा काही मुलं दिसली होती. त्याच संदर्भामध्ये पुणे पोलिसांच्या पथकाने या ठिकाणी धाड टाकली होती आणि पुढील तपास जो आहे तो चालू होता. आता हा तपास संपलेला आहे आणि तपासाच्या अंती या ठिकाणून 5 जणांना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये हॉटेलचे 3 पार्टनर आहेत आणि त्याचबरोबर एक कर्मचारी आणि एक अधिकारी सुद्धा आहे. त्यांची नावं आहेत संतोष कामटे, रवी माहेश्वरी, मानस मलिक, योगेंद्र आणि शर्मा असं नाव आहे या पाचही जणांचं. या पाचही जणांना या ठिकाणून ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांची रवानगी जी आहे त्या सध्या तरी पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे पथक आलं होतं या पथकाच्या माध्यमातून जी सगळी चौकशी झाली, जो सगळा तपास झाला, या तपासाच्या अंती आता या ठिकाणून जो काही मद्यसाठा होता तो संपूर्ण मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर साऊंड सिस्टीम आणि TV screen ज्या होत्या त्या सुद्धा जप्त करण्यात आलेल्या आहेत. जप्त करून पोलीस हा सगळा जो साठा आहे तो जप्त करून घेऊन गेलेले आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी या प्रकरणाचा पुढील तपास करताना पाहायला मिळतात. मात्र हे हॉटेल जे आहे ते याआधी सुद्धा अशा प्रकारे मध्यरात्रीपर्यंत चालू असायचं का? या ठिकाणी याआधी सुद्धा ड्रग्सची विक्री केली जायची का? जे ड्रग्ज या व्हिडिओमध्ये दिसतात ते ड्रग्ज हॉटेलकडून पुरवण्यात आले होते की मग इथे आलेली मुलं जी होती ती स्वतःच हे सगळं घेऊन आली होती, असे अनेक प्रश्न या माध्यमातून उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर पोर्शे कार अपघात प्रकरण झाल्याच्या नंतर महिना उलटलेला आहे. या महिनाभरामध्ये जे काही नियम पोलिसांकडून घालण्यात आले होते, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून घालण्यात आले होते, ते सगळे नियम फॉलो केले जात होते. मात्र आता महिनाभराच्या नंतर पुन्हा सगळं काही पहिल्यासारखंच झालंय का? नव्याचे 9 दिवस संपून पुन्हा हे सगळे पब्स जे आहेत ते मध्यरात्रीपर्यंत चालणं, इथे ड्रग्ज विक्री होणं, हे सगळं चालू झालंय का? मग पुणे पोलीस हे सगळं होत असताना कुठे असतात?
त्यावेळेसच कारवाई का करत नाहीत? या आधी सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडत होत्या का? हे सगळेच प्रश्न सध्या उपस्थित झालेले आहेत. पुणेकरांकडून सुद्धा या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला जातोय. आम्हाला आमच्या पुण्यामध्ये अशा प्रकारची ड्रग्ज संस्कृती, पब संस्कृती नको आहे असं बोलताना पुणेकर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पुणे पोलीस पुन्हा एकदा ॲक्शन मोडवरती येत या सगळ्या पब्सवरती कारवाई करणार का आणि ठोस पावलं उचलणार का हे पाहणं आता महत्त्वाचं झालंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.